लग्न म्हणजे फक्त दोन माणसांचा संसार सुरू होणं नाही, तर दोन कुटुंबांचा, नात्यांचा आणि अर्थातच गमतीशीर रीती-रिवाजांचा महामेळा. लग्नात रडणं, हसणं, नाचणं सगळंच असतं, पण काही रीती अशा असतात की त्या पाहिल्या की हसू आवरत नाही. वरातीत नाचणारा मामा असो किंवा लग्नात चप्पल लपवणाऱ्या साल्या, लग्न हे खरं तर एक लाईव्ह कॉमेडी शोच असतो. आज आपण जाणून घेणार आहोत लग्नातील काही खास गमतीशीर आणि मजेशीर रीती, ज्या लग्नाला अजून रंगदार बनवतात. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. लग्नातली पहिली आणि सर्वात प्रसिद्ध मजेशीर रीत म्हणजे चप्पल लपवणं. नवरा लग्नाच्या मंडपात चपला बाहेर काढतो आणि तिथूनच सुरू होते सगळ्यांचा उद्योग. चपला इतक्या सुरक्षित ठिकाणी लपवल्या जातात की जणू त्या देशाच्या सीमेवर ठेवलेल्या आहेत. मग सुरू होतात वाटाघाटी, 500 द्या नाहीतर 1000 लागतील, सासूबाईंनी पण पैसे टाका. हा व्यवहार पाहून वाटतं की लग्नात पहिलाच आर्थिक करार याच ठिकाणी होतो. नवरा पैसे देतो, चप्पल परत मिळते आणि सगळे खुश. यानंतर येते कन्यादानाची रीत. भावनिक रीत असली तरी इथे गमतीचा भाग कमी नाही. कन्यादानाच्या वेळी वडील रडत असतात, आई पदराने डोळे पुसत असते आणि बाजूला उभे असलेले काका कुजबुजत असतात, अरे लवकर करा, जेवण थंड होतंय. भावना आणि भूक यांचा हा अनोखा संगम फक्त लग्नातच पाहायला मिळतो. लग्नातली आणखी एक मजेशीर रीत म्हणजे उखाणे. वर नवऱ्याला आणि नववधूला उखाणा घ्यायला लागतो. काही जण इतके छान उखाणे घेतात की सगळे टाळ्या वाजवतात, तर काही जण असे उखाणे घेतात की मंडपात शांतताच पसरते. नंतर कोणीतरी हळूच म्हणतं, बरं झालं नाव घेतलं. उखाण्यामुळे लग्नात थोडी कविता, थोडी भीती आणि थोडा विनोद सगळं एकत्र येत असतं. लग्नातली आणखी एक गमतीशीर रीत म्हणजे वरात. वरातीमध्ये नाचणारे नातेवाईक म्हणजे लग्नाचा प्राण. डीजेवर वाजवणारी गाणी, काका, मामा, भाऊ यांचे विचित्र डान्स स्टेप्स आणि सगळ्यात पुढे उभा राहून नाचणारा तो एक नातेवाईक जो म्हणतो, मी तर रोज डान्स करतो. वरात म्हणजे खरं तर एक फिरता डान्स फ्लोअर असतो. दक्षिण भारतात काही ठिकाणी नवरी नवरदेव एकमेकांचे पाय चुकवतात किंवा खेळ खेळतात. हे खेळ पाहताना सगळे हसत असतात, कारण यातून ठरवायचा असतो घरात कोणाचं चालणार. कधी नवरी जिंकते तर कधी नवरा, पण निर्णय एकच, लग्नानंतरही दोघांनी मिळून संसार चालवायचा. मराठी लग्नातली एक खास रीत म्हणजे हार घालण्याची चुरस. दोघेही एकमेकांपेक्षा आधी हार घालण्याचा प्रयत्न करतात. नवरदेवाचे मित्र त्याला उचलतात, नवरीच्या मैत्रिणीही तिला मदत करतात. काही वेळ तर मंडपात कुस्ती सुरू असल्यासारखं वाटतं. शेवटी हार घातला जातो, पण तोपर्यंत सगळ्यांची हसून हसून दमछाट झालेली असते. लग्नानंतर येते गृहप्रवेशाची रीत. नवरीने उंबरठ्यावरचा कलश लात मारून पाडायचा असतो, पण कधी कधी ती इतकी हलक्या पायाने लात मारते की कलश हलतच नाही. मग हे बघून कोणीतरी कुजबुजतं, जरा जोरात. हा छोटासा प्रसंगही सगळ्यांना हसवतो. आणखी एक मजेशीर गोष्ट म्हणजे लग्नातील जेवण. काही नातेवाईक जेवण सुरू होण्याआधीच रांगेत उभे राहतात.
तर काही जण पंक्तीत बसून म्हणतात, हे पदार्थ अजून का नाही? लग्नाचं जेवण म्हणजे फक्त पोटभर नाही, तर चर्चेचा विषय असतो. भाजी छान होती, पुरणपोळी कमी गोड होती, गुलाबजाम दोनच दिले. लग्नातील या सगळ्या गमतीशीर रीती रिवाजांमुळेच लग्न आयुष्यभर लक्षात राहतं. फोटो, व्हिडिओ आणि आठवणींमध्ये ही मजा कायमची साठवून राहते. लग्न म्हणजे फक्त विधी नाही, तर माणसांना जवळ आणणारे, हसवणारे आणि नात्यात गोड करणारे क्षण आहेत. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटेल की लग्नात कितीही धावपळ, खर्च किंवा ताण असला तरीही या गमतीशीर रीतिरिवाजांमुळे सगळं विसरून माणूस हसतो. कारण लग्न हे आयुष्यात एकदाच येतं, पण त्याच्या गमतीशीर आठवणी आयुष्यभर सोबत राहतात. आणि अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या थेट वास्तव या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.